लोहार युथ फौंडेशनतर्फे आयोजित समाजातील गुणवंतांचा गौरव आणि वधूवर परिचय कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी सुरभी हॉस्पिटलचे चेअरमन अनिरुद्ध देवचक्के, प्राचार्य सुभाष कौसे, साहित्यिक अनिल उदावंत, शिक्षणाधिकारी बाळासाहेब बुगे, सीएसआरडीचे संचालक सुरेश पठारे, दशरथ पोपळघट, सोमनाथ हरेर, दीपक आगळे, पद्माकर धकाते, रोहित जवणे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक लोहार युथ फाउंडेशनचे किशोर सोनावणे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय हर्षल आगळे यांनी करून दिला. यावेळी देवचक्के यांनी विद्यार्थ्यांना करिअरविषयक मार्गदर्शन केलं.
कारण नेमका घाव कुठं घालायचा हे आपल्याला चांगलं माहिती आहे आणि ज्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये असे गुण आहेत आणि अशा गुणांनी संपन्न असलेल्या व्यक्तिमत्वाला कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार घ्यायची आवश्यकता नाही. यश हे शंभर टक्के त्यांच्याकडे येणार आहे. फक्त काही गोष्टींची दक्षता ही त्यांना घ्यावी लागेल. आज खरं तर मला या ठिकाणी करिअरच्या अनुषंगानं मार्गदर्शन देण्यासाठी म्हणून विशेष करून आमंत्रित केलंय, पण मी तुम्हाला एक सांगेन की करिअर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात करा, त्याच्यासाठीचं संपन्न व्यक्तिमत्व तुमचं कसं असलं पाहिजे हे मला सांगायला तुम्हाला नक्कीच आवडेल. सध्या डिजिटल क्रांती झालेली आहे. मोबाईल प्रत्येकाच्या हातामध्ये आहे आणि या मोबाईलमुळे संवाद हरवत चालला आहे. माणसा माणसामध्ये संवाद राहिलेला नाही आहे. आणि अशा काळामध्ये लोहार युथ फाउंडेशन सारखी एखादी संस्था, संघटना असे मेळावे आयोजित करतं आणि या ठिकाणी इतकी मोठ्या प्रमाणावर आपण सर्व उपस्थित राहतो, एकमेकांशी बोलतो.
बरेच काही जण आहेत म्हणजे जे की या समाजामधून शिकलेले आहेत आणि स्टेबल झाले आहेत, यांचं हे काम आहे की ह्या बाकीच्या लोकांना आधार देऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करणं, स्पर्धा परीक्षेच्या सध्याच्या युगामध्ये स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी यांना तयार करणं, त्यांना लागणारी माहिती, पाठबळ आणि जे कौशल्य लागतं ते पुरवणं, हे सारं आता करायला पाहिजे. फक्त गुणगौरव करून इथं न थांबता आपल्यामध्ये जे फार सक्षम नाही आहेत अशा कुटुंबातले काही विद्यार्थी आयडेंटिफाय करून त्यांना जर स्कॉलरशिपची व्यवस्था करता आली, खास करून हे आता बारावी नंतर पुढे शिक्षण, कारण ड्रॉपआउट रेट खूप आहे, दहावीनंतर बरेच विद्यार्थी गळतात, बारावीनंतर बरेच विद्यार्थी गळतात, मुली गळतात. तर यांना आपल्याला पुढे शिक्षण चालू ठेवण्यासाठी या आपल्या संघटनेच्या माध्यमातून असे काही मुलं आयडेंटिफाय करून, फार स्कॉलरशिप लागत नसते, त्यांना जर थोडी फी भरण्यासाठी मदत, थोडीशी प्रोत्साहित वारंवार आणि आपल्या माध्यमातून जर यांचं ट्रॅकिंग करता आलं की आता कुठे आहे, ज्याला आपण म्हणतो इंग्रजीत म्हणतात मेंटॉरिंग. मेंटॉरिंग म्हणजे त्यांची जडणघडण करणं. हे जे सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत, त्यांचं एक काम आणि कर्तव्य आहे की अशा लोकांना मदत करणं, त्यांचं ट्रॅकिंग करणं, वारंवार त्यांना प्रोत्साहित करणं, कुठे आहेत आता. एक फोन अभिनंदनाचा खूप काही देऊन जातो, पण त्याच वेळेस तू आता काय करतोस आणि तू आता हे करू शकतोस किंवा याचे फॉर्म सुटलेले आहेत, आमच्या बँकेचे फॉर्म सुटलेले आहेत किंवा अशा ठिकाणी तू जाऊ शकतोस किंवा जाऊ शकतोस, एवढं एक वाक्य त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणू शकतो. तर हे महत्त्वाचं काम.
कार्यक्रमात विद्यार्थी विद्यार्थिनींचा प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह, गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला. जिल्ह्यासह परजिल्ह्यातील समाजबांधव यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी किशोर सोनवणे, लोहार युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. आज आपण अहिल्यानगर येथे लोहार युथ फाउंडेशन अहिल्यानगर जिल्हा टीमच्या मार्फत विद्यार्थी गुणगौरव सोहळा व वधूवर परिचय मेळावा आयोजित केला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतोय आणि त्याच पद्धतीने जे आपले वधूवर आहेत त्यांचा आपण परिचय मेळावा या ठिकाणी घेत आहोत. लोहार युथ फाउंडेशनबद्दल जर माहिती सांगायची ठरली तर लोहार युथ फाउंडेशन हे आज लोहार समाजातील युवा तरुणांच्या प्रगतीसाठी आणि शैक्षणिक विकासासाठी, आर्थिक विकासासाठी काम करते आणि ह्या माध्यमातून आपण राज्यभरात विविध जिल्ह्यांमध्ये, विविध तालुक्यांमध्ये जाऊन आपण उपक्रम राबवत असतो. यामध्ये आपला हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा हा आपला प्रमुख कार्यक्रम आहे. त्यानंतर विविध आरोग्य शिबिरे आपण घेतो, वधूवर परिचय मेळावे आपण घेतो आणि याच पद्धतीने उद्योजक मेळावे आपण घेतो. तर अशा पद्धतीने या सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण लोहार समाजातल्या युवा तरुणांना एक सक्षम करता पुरुष आपण घडवण्याचा एक आपला उद्देश आहे, तो त्या उद्देशासाठी आपण काम करत असतो. तर या उद्देशामध्ये आज आपण महाराष्ट्रातल्या जवळपास एकवीस जिल्ह्यांमध्ये सक्रियपणे कार्य कार्यरत आहोत आणि तसेच आपण पुढे आपल्या संघटनेचा विस्तार करत आहोत. आणि आम्ही अशा या माध्यमातून आपण सगळ्या तरुणांना, समाजातील तरुणांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे आणि आपल्या लोहार समाजाच्या विकासामध्ये आपण योगदान द्यावे.
माझं नाव संजय इघे, लोहार युथ फाउंडेशन सचिव, महाराष्ट्र राज्य. आज अहिल्यानगर टीमच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थी गुणगौरव सोहळा, करिअर मार्गदर्शन, करिअर गायडन्स, त्याचबरोबर वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलं गेलं आहे. लोहार समाजाला शैक्षणिक मार्गदर्शन करून समाजातील तरुण विद्यार्थी याला प्रवाहात आणणे आणि त्याचं विकास करणे, त्याची प्रगती करणे यासाठी लोहार युथ फाउंड फाउंडेशनची स्थापना झालेली आहे. लोहार युथ फाउंडेशनचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय श्री किशोरभाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून या कार्याला गेल्या आठ वर्षापूर्वी सुरुवात झाली. खरं म्हणजे तरुण वयामध्ये त्यांनी सुरुवात केली, कारण असं आहे की हा समाज ग्रामीण भागात तळागाळात राहतो, शैक्षणिक मागासलेपण बघितलं आणि अतिशय ब खराब परिस्थिती असल्याकारणाने या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना शैक्षणिक अनेक मार्गदर्शन उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर वधूवर परिचयाच्या माध्यमातून जो समाजामध्ये आज खूप मोठा प्रश्न भेडसावत आहे त्या लोकांना सोयरिकीच्या निमित्ताने लांब लांबपर्यंत खूप खर्च करून जावं लागतं आणि त्यांचा खर्च वाचावा आणि इथं परिचय होऊन याच ठिकाणी लग्न जमावे, सोयरीक जमावी, हाही याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
लोहार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि वधूवर परिचय मेळावा संपन्न होत आहे. या निमित्तानं आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी स्वागत करतो. लोहार युथ फाउंडेशन भविष्यामध्ये आपण बघतोय की सध्या जॉबच्या खूप अडचणी आहे, मुलं शिकतायत. आज आपण जो सत्कार केला, मुलांना शहाण्णव टक्के पंच्याण्णव टक्के अशा पद्धतीने मार्क आहेत. मुलं पुढं शिक्षणही घेत आहेत, परंतु कुठले करिअर निवडलं पाहिजे, कुठल्या नोकरीमध्ये गेलं पाहिजे हे मुलांना कळत नाही. इथून पुढच्या काळात लोहार युथ फाउंडेशन वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन मुलांनी कुठल्या क्षेत्रात गेलं पाहिजे या पद्धतीचं मार्गदर्शन केलं जाणार आहे. यासाठी सरकारी यंत्रणाही सोबत घेतली जाईल, जसं महाज्योती, परंतु लोकांना माहीत नाही की ही यंत्रणा एन टी समाजासाठी सुद्धा आहे. तर महाज्योतीमार्फत जे ट्रेनिंग प्रोग्राम्स असतात साधारणतः स्किल डेव्हलपमेंटचे, तर लोहार युथ फाउंडेशन महाज्योती यांच्या संयुक्त विद्यमाने भविष्यामध्ये आपण स्किल डेव्हलपमेंटचे, कौशल्य विकासाचे ट्रेनिंग त्यांना देणार आहोत. जसं आपण पाहतो की आम्ही लोहार समाजातील असताना लोहार कारागीर आहेत, वेल्डिंग व्यवसाय करतात, परंतु त्यांच्याकडे कुठलाही सर्टिफिकेट नाही. तर अहमदनगर परिसरात जी प्रथम नावाने संस्था आहेत त्यांच्याबरोबर टायअप करण्याचा आपला विचार आहे. जे कारागीर आहेत त्यांना वेल्डिंगचं प्रशिक्षण दिलं जाईल, पाच दिवसाचं, दहा दिवसाचं, आणि त्यांना त्या सर्टिफिकेटद्वारे चांगल्या कंपन्यांमध्ये डायरेक्टली जॉब मिळेल, त्यांचा पगार वाढेल. त्यानंतर आम्ही बँकिंग क्षेत्रामध्ये ज्या करिअर गायडन्स संस्था काम करतात, ज्या ट्रेनिंग देतात बँकिंगचं, त्यांच्यासोबतही टायअप करणार, मुलांना बँकिंग परीक्षेचं नॉलेज देणार, एम पी एस सी स्पर्धा परीक्षा, यू पी एस सी याचंही नॉलेज देण्याचा प्रयत्न करू. आणि मुलांना पूर्णपणे, जसं मुलं पुण्यामध्ये जातात, अगदी दिल्लीपर्यंत जातात, तर त्यांचं जिल्हावाईज कसं टायअप करता येईल, मुलांना कसं योगदान देता येईल स्पर्धा परीक्षेचं, इथून पुढे लोहार युथ फाउंडेशन त्यावर काम करणार आहे. धन्यवाद.
आज अहिल्यानगर येथे सी आर डी सी कॉलेजमध्ये विद्यार्थी गुणगौरव सोहळा हा लोहार युथ फाउंडेशन आयोजित आयोजित केला होता. तरी या कार्यक्रमासाठी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व लोहार समाज बांधव विद्यार्थी आणि आमच्या लोहार युथ फाउंडेशनचे सर्व महाराष्ट्र राज्यातील पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व एल I एफच्या टीमने मोठे परिश्रम गेल्या पंधरा दिवसापासून घेतले. त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. असाच जोश व अशाच प्रयत्नातून आमचा लोहार समाज मोठ्या प्रमाणात प्रगती करेल ही सदिच्छा व्यक्त करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.